अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 जानेवारी 2025, वार शुक्रवार, म्हणजेच आज आहे या वर्षातील नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. आणि या दिवशी गणपती बाप्पांच्या कपाळाला एक वस्तू आवर्जून लावायची आहे. तर ती कुठली वस्तू लावायची आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओ सांगणार आहे. संकष्टी चतुर्थी म्हटलं तर ती गणपती बाप्पांना समर्पित आहे. दर महिन्यात संकष्टी चतुर्थी ही येत असते आणि त्या त्या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं. त्याचबरोबर या दिवशी जर काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात, तर त्याचं जे फळ आहे ते प्राप्त होत असतं. तसेच आज एक अगदी साधा आणि सोपा उपाय जो आहे तो मी तुम्हाला या व्हिडिओत शेअर करणार आहे, जेणेकरून तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही मनोकामना आहे त्या याने नक्कीच पूर्ण होतील. कारण गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आहे, त्याचबरोबर ती इच्छापूर्ती देखील त्याला मानलं जातं. तर त्याचबरोबर बघा, तुमच्या आयुष्यातील सर्व संकट दुःख तो नक्कीच नाहीसा करणारा हा गणपती बाप्पाच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर कुठली वस्तू कपाळा चिटकवायची आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे आज 17 जानेवारी 2025 आणि या वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित असून या दिवशी बघा गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. काही जण हे व्रत करत असतात, काही जण करत देखील नाही. अगदी तुम्ही उपवास केला असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर हा उपाय अगदी कोणीही करू शकतं. मासिक धर्म सुतक विटाळ असेल तर तुम्ही करू शकत नाही, परंतु जर नसेल तर आवर्जून तुम्ही करू शकता. तर गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी म्हटलं तर आपण पूजा करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची तुमच्याकडं मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर बघा मूर्तीला अभिषेक करायचा आहे. ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. पाण्याने, नंतर दुधाने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना पुन्हा देवघरात तुम्ही स्वच्छ पुसून ठेवायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या कपाळाला एक वस्तू जी आहे ती आवर्जून चिटकवायची आहे.
गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे. त्याचबरोबर या पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणपती बाप्पांच्या काही सेवा केल्या, काही उपाय जर या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केले तर बघा त्यांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यासोबत राहत असतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वजण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकट दूर होण्यासाठी उपवास व त्याचबरोबर सेवा देखील करतात. हे उपवास बघा चंद्रोदयानंतरच चंद्राचे दर्शन घेऊनच सोडले जाते. आपल्या हिंदू धर्मात बघा या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही ना काही उपाय आणि सेवा देखील करत असतो. गणपती बाप्पांचं व्रत करून पूजा केल्यानं गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यासोबत सदैव राहतो असं म्हटलं जातं. तसेच पौष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी खूप महत्त्वाची मानली जाते. या चतुर्थीला लंबोदर संकष्टी चतुर्थी किंवा तिळकुट चतुर्थी अशी अनेक नावांनी ही ओळखली जाते. या दिवशी जर काही उपाय केले तर त्याचबरोबर सेवा केल्या तर त्याचे निश्चित असे फळ प्राप्त होणार आहे. तर आज एक हा प्रभावी उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर बघा अभिषेक करताना तुम्ही अथर्वशीर्ष म्हटलं तरी चालणार आहे किंवा श्री गणेशाय नमः अगदी साधा सोपा मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना बघा तुम्ही त्यांच्या कपाळी एक टिळा लावायचा आहे. तर काय करायचं आहे, त्यासाठी चिमूटभर हळद घ्यायची आहे, थोडंसं तूप घ्यायचं आहे आणि याचं बघा तूप टाकून हळद मिक्स करून हा गणपती बाप्पांच्या कपाळी हा टिळा लावायचा आहे. त्यानंतर बघा त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहे, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर खोबरं आणि गुळाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे बघा विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर तूप आणि हळदीचा एक टिळा लावल्यानंतर एक महत्त्वाची वस्तू जी आहे ती त्यांच्या कपाळी लावायची आहे, ती म्हणजे अक्षदा. अक्षदा म्हणजेच तांदूळ. तांदूळ हे अखंड तांदूळ जे आहेत ते घ्यायचे आहे, तुटले फुटलेले किंवा किडीचे असलेले असे तांदूळ न घेता अखंड तांदूळ जे आहेत ते तुमच्या अनामिका या बोटाने गणपती बाप्पांच्या कपाळी लावायचं आहे. याने असं म्हटलं जातं की तांदूळ तुमची कुठलीही मनात इच्छा असू द्या, कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, गणपती बाप्पांना अशा पद्धतीने टिळा लावला आणि जर तांदूळ त्यांच्या मस्तकाला चिटकवले तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत राहतो आणि तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या देखील याने पूर्ण होत असतात.
तर हा उपाय बघा तुम्ही अगदी 21 दिवस केला तर अतिशय उत्तम. फक्त एक दिवस अशा काही उपाय, काही सेवा असतात त्या फक्त एकदाच करून चालत नाहीत. म्हणूनच गणपती बाप्पांची बघा तुम्ही सेवा करताय तर किमान तुम्ही 21 दिवस कंटिन्यू करायचा आहे. रोज फक्त बघा तुम्हाला यासाठी थोडंसं हळद, तूप आणि अक्षदा लागणार आहे आणि मनोमन प्रार्थना करायची आहे. त्यानंतर देवघरासमोर बसून तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणायचं आहे. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे. त्यानंतर एक वेळा गणपती स्तोत्र जे आहे ते म्हणायचं आहे. कारण गणपती स्तोत्र हे बघा स्वतः नारद मुनींनी सांगितलेलं आहे. जो कोणी हे गणपती स्तोत्र जे आहे ते अगदी मनापासून पठण करेल त्याचं वर्षभरात येणाऱ्या 12 महिन्यात तुमच्या ज्या काही मनात इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांना टिळा लावायचा आहे आणि सेवा देखील करायची आहे. यामुळे तुमची बघा प्रगती होणार आहे, तुमच्या कुटुंबाची प्रगती होणार आहे. मग तुमची जी काही अडकलेली कामं आहेत ते मार्गी लागतील. काही समस्या असतील, शारीरिक, मानसिक, आर्थिक ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव तुमच्या सोबत राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.